S P N news, आवाज नाशिकचा. मित्रांनो, सप्रेम नमस्कार. एस पी एन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पोलीस स्टेशनमध्ये आत्महत्येचा प्रयत्न करणाऱ्या युवकावर गुन्हा दाखल. सविस्तर वृत्त असे, दिनांक दहा जून रोजी दुपारी चार वाजेच्या सुमारास निलेश संपत साळवे, वय वर्ष पंचवीस, राहणार मोरवाडी गाव या युवकाने अंबड पोलीस ठाण्यात अंमलदार कक्षात अंमली द्रव्याच्या नशेत स्वतः बरोबर घेऊन आलेल्या कीटकनाशकाच्या बाटलीतून काही प्रमाणात कीटकनाशक प्राशन करून आत्महत्येचा प्रयत्न केला होता. अंबड पोलिसांनी त्यास तात्काळ शासकीय जिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. मात्र डॉक्टरांनी त्याला तपासून हे कोणतेही विषारी औषध नसून घरातील स्वच्छता करण्यासाठी वापरले जाणारे फिनेल असल्याचे निष्पन्न केले व त्याच्या जीवितास कुठलाही धोका नसल्याचे सांगितले. याबाबत अधिक माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक दिलीप ठाकूर यांनी बोलताना दिली.
आज संध्याकाळी चार वाजताच्या दरम्यान एक इसम अंबड पोलीस स्टेशन ठाणे अंमलदार कक्षामध्ये तक्रार नोंदवायसाठी म्हणून आला. त्याला आमचे ठाणे अंमलदार शिरसाट हे त्याचे नावगाव आणि तक्रार काही बाबत विचारत होते. तो फक्त माझी बायकोला माझी सासू नांदवायला माझ्याकडे पाठवत नाही, मी जीवनाला वैतागलो असं म्हणून त्यांनी खिशातून फिनाईलची बाटली काढली. एक बाटली काढली, नंतर ते जर पाहिलं तर ते फिनाईल होतं. ते त्याने थोडंसं पिलं. आमच्या लोकांनी त्याच्या हातातून ते हिसकावलं आणि त्याला आता सिव्हिल हॉस्पिटल येथे ॲडमिट केलं. त्याच्या कुटुंबियांची चौकशी करत आहोत.
आता त्याच्या
त्याच्या कुटुंबियाचे त्याचा भावाबद्दल कॉन्टॅक्ट झालेला आहे. त्याच्या कुटुंबियांना बोलवून त्याला ताब्यात देऊ आणि त्याच्यावर त्याने आत्महत्येचा प्रयत्न केला म्हणून भारतीय दंडविधान संहितेच्या कलम तीनशे नऊ प्रमाणे गुन्हा नोंद करू.
त्याच्यावर गुन्हा दाखल करणार आहात.
हा गुन्हा नोंद करू.
सदर गुन्ह्याचा तपास ए एस I Shaikh करीत आहे. एस पी एन न्यूजसाठी प्रतिनिधी मुजम्मिल सय्यद. सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे, त्याचं नाव आहे एस पी एन न्यूज, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.